सो नमस्कार मित्रांनो, आपला सेकंड दिवस आहे.
हा बोल.
आता काल गणपती वगैरे विसर्जन झाले आणि आपलं म्हणते आता फायनली आलेलं आहे परत.
यश माने, यश माने बोल.
आणि मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे पार्सल भाजी घ्यायला इकडे इथं बघा, कारण आज इथं वगैरे नॉनव्हेज खाणार आहेत आणि मी व्हेज खाणार आहे, कारण मामाकडचा गणपती आहे ना म्हणून.
बोल बोल.
तर आता आम्ही आलो पार्सल भाजी घ्यायला. चला आता आपण जाऊया घरी.
D J, D J, Amol, Amol, A one, A one, A one.
मामाकडे पोचलो आता आम्ही. आता मामा, परी, पूर्वा
तो चाललाय बघ वाटतं, संत्या चाललाय.
यांचा गणपती बघा.
हे संत्या चालला.
ते ऐकर.
आमचा गणपती बाप्पा आहे.
तर रोहित मामा, तर रोहित मामाचा गणपती यावर्षी मोरावर बसले. खूप भारी गणपती आहे. इकडे जानू आपली भंडारा लावून जानू, इकडे रिद्धी, इकडे लगेच पत्ते घालायला बसले. ए बंद कर, बंद कर. तुम्ही काल बघितलं असेल मामाकडे बसलेलो. आज दुसरा दिवस आहे मामाकडचा. तर इथला पुरवा वगैरे खेळते
हाय गाईज, आम्ही पत्ते खेळतो. हाय, ती बघा चांदीची.
बाहेर जानू विना इकडे मामा, मामाच्या इथला गणपती, मामाच्या इथला गणपती बघा कसला भारी.
ए रिद्धी, बाहेर जा दादा.
रिद्धी विद्धी बाहेर आहे मित्रांनो. अं, जो कोणी आपल्या चॅनल नवीन असेल लवकर लवकर सबस्क्राईब करायला शकतो.
वाटू काय
आता मी पत्ते घालतो. चला वाट, चल वाट.
वाटू?
चालत आली ना?
चाला झाली.
मान पैसे.
पैसों की कमी नाही अपने पास. लवकर लवकर हंड्रेड के सबस्क्राईब करायचे मित्रांनो आपल्याला, त्यामुळे सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा ब्लॉग आपला जेवढे दिवस कंटिन्यू होईल तेवढे दिवस आपण कंटिन्यू करणार आहे. तर बघूया, म्हणजे आज जर का आपला ब्लॉग एंड होत असेल तर आजच करूया. तर बघूया कसं होतंय. सबस्क्राईब करा जर लवकरात लवकर. आता आपण इथं बसलोय जरा आणि मामा यांचं गणपतीकडे आणि पूर्व वगैरे आतमध्ये आहेत. चला अजून थोडं खेळायला जातो बाहेर. तर आपला अकरावा दिवस आहे गणपती बाप्पाचा. आज गणपती बाप्पा जाणार आहे. तर मी काल काल काय एवढं शूट नाही केलं, काल दहावा दिवस होता. आज आपले गणपती बाप्पा जाणार आहेत. तर बघूया. आता मी हा ब्लॉग एंड करत आहे. आपला पार्ट टू होता आणि रविवारी बहुतेक आपल्या हॉटेलला जायचे. तर बघूया काय होते. तर हॉटेलला जायचं तर मी हा ब्लॉग उद्या कंट वाटल्यास नेक्स्ट ब्लॉग बनवेल. हा ब्लॉग इथं एंड करतो. चला, ज्याला कोणाला ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करून विसरू नका. Bye bye. हो मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचा दहावा दिवस आहे. तर बघा, पुरा वगैरे सगळे तिकडे आहेत. मी इथे आता बसलो आहे. दुपार वगैरे झाले, जेवण वगैरे झाले आमचे. आपला हा ब्लॉग म्हणजे खूप दिवस झालेले आहे, समजून घ्या. हा पार्ट टू आहे आपला. लोक नवीन आहे, लवकर लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. चला. आणि आमची चेंडरा मेंढरा इकडे जेवायला बसली ते बघा. लय गोंगाडे चेंडरा मेंढरा
हाय गाईस, हाय गाईस कर, हाय गाईस. हाय.
सगळी जेवायला बसली इकडे चेंडरा मेंढरा मित्रांनो. सकाळला झाली तर लगेच खेळायला बसलीत. जानूला डाव लागला. जानू डाव लागला का?
लागला एकच. चला आता हाय हाय हाय. काय तिला काटायला दे. अरे पत्ते असलं.
ए आबा, एक्का निघाला म्हणजे आधी अक्का निघाला.
एकाच काटात कोणी पण बघूया.